Pachora तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील उपकृषी अधिकारी वर्ग तीन पिंपळगाव लीलाधर देशमुख, आंबेवडगाव येथील खाजगी व्यावसायिक इसम संजय पाटील, खाजगी मजूर इसम नितीन निकम यांच्यावर पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव यांकडून यशस्वी सापळा रचून आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. Pachora तालुक्यातील जोगेवडगाव येथील तक्रारदार रहिवासी परिवारासह गावात राहतात. तक्रारदार यांनी शासन योजनेअंतर्गत शेती व्यवसायासाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी कृषी विभागामार्फत सबसिडी मिळत असल्याने त्यांनी नांगर व रोटर खरेदी करणे कामी सबसिडी मिळण्याकरिता Pachora कृषी कार्यालयाकडे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केला होता. सदर कार्यालयाकडून नमूद साहित्य खरेदी करण्यासाठी मंजुरी मिळाल्याने त्यांनी नांगर व रोटर खरेदी केले होते. सदर खरेदी केलेल्या साहित्याचा कृषी उपअधिकारी कृषी कार्यालय Pachora विभाग जळगाव यांच्यासोबत फोटो काढून ते योजनेच्या वेबसाईटवर ऑनलाईन अपलोड करून अनुदान मिळवून देण्यासाठी लीलाधर देशमुख कृषी उपअधिकारी Pachora यांनी तक्रारदार यांच्याकडे सहा हजार रुपये लाच मागणी करून नमूद लाच रक्कम ही आंबेवडगाव येथील धनदाई कृषी केंद्र संचालक संजय पाटील यांच्याकडेच देण्याबाबत सांगितले होते. त्याबाबत तक्रारदार यांनी त्यांच्याविरुद्ध आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव या घटकाकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीची आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पंचांचे समक्ष पडताळणी केली असता आलोसे देशमुख यांनी कामाचे फोटो काढून ते योजनेच्या वेबसाईटवर ऑनलाईन अपलोड करून अनुदान मिळवून देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे पंचासमक्ष सहा हजार रुपयाची लाच मागणी करून तडजोड अंती पाच हजार स्वीकारण्याचे मान्य करून ते खाजगी पंटर संजय पाटील धनदाई कृषी केंद्र आंबे वडगाव यांच्याकडे देण्यास सांगितले. आलोसे देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे तक्रारदार हे सदर लाच रक्कम संजय पाटील यांना देण्यासाठी त्यांचे धनदाई कृषी केंद्र आंबेवडगाव येथे गेले असता ते दुकानावर नसल्याने आलोसे देशमुख यांच्या सांगण्याप्रमाणे सदर लाच रक्कम ही दुकानावर हजर असलेले नितीन निकम यांना देण्यात आली. सदरची रक्कम लाचेची असल्याचे जाणीव असतानाही त्यांनी लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली म्हणून आलोसे लीलाधर देशमुख, आरोपी खाजगी इसम संजय पाटील व नितीन निकम यांच्या विरुद्ध लाच प्रतिबंधक विभाग नंदुरबार पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक रेश्मा अवतारे यांच्या फिर्यादीवरून Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरचा सापळा पोलीस उपअधीक्षक लाच प्रतिबंधक विभाग जळगाव योगेश ठाकूर, नंदुरबारच्या रेश्मा अवतारे, पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिनेश सिंग पाटील, सुरेश पाटील चालक, police constable Pradeep Pod, police constable Rakesh Dusane यांनी रचून यशस्वी कारवाई केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.